नमस्कार, ट्रेड विथ प्रॉफिट प्लसमध्ये तुमचं स्वागत आहे. ट्रेडिंगमध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा एकच प्रश्न असतो, ट्रेडिंगमध्ये आत्मविश्वास टिकून कसा ठेवायचा? काही ट्रेड चांगले गेले की आत्मविश्वास येतो, पण एक मोठा लॉस झाला की तो आत्मविश्वास लगेच डगमगतो. मनात भीती, शंका आणि नर्व्हसनेस येते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच महत्त्वाच्या विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. ट्रेडिंगमध्ये तुमचा आत्मविश्वास कमी का होतो, यामागची खरी मानसिकता, सायकॉलॉजी आणि टेक्निकल कारणे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, हा आत्मविश्वास पुन्हा कसा मिळवायचा आणि तो कायमस्वरूपी कसा टिकवायचा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरू करूया. आत्मविश्वास कमी होण्याचे पाच मुख्य कारण आहेत. पहिलं कारण, तुमच्याकडे स्पष्ट आणि सिद्ध स्ट्रॅटजी नसणे. तुम्ही कुठून तरी काहीतरी ऐकता, ट्रेड घेता. एकदा तुमचा प्रॉफिट झाला की तुम्हाला वाटते की स्ट्रॅटजी काम करत आहे. पण जेव्हा लॉस होतो तेव्हा तुम्ही लगेच स्ट्रॅटजी बदलता. तुम्ही तुमच्या स्ट्रॅटजीला पुरेसा वेळ देत नाही आणि बॅक टेस्टिंगला करत नाही. परिणाम, तुम्हाला तुमच्या निर्णयावर विश्वास राहत नाही. दुसरं कारण आहे अयोग्य रिस्क मॅनेजमेंट. हा सर्वात मोठा शत्रू आहे. तुम्ही स्टॉप लॉस लावत नाही किंवा तो वारंवार बदलता. मोठा लॉस झाला की पुढील चार पाच ट्रेड व्यवस्थित घेण्याची तुमची हिंमत होत नाही. आत्मविश्वास तेव्हा कमी होतो जेव्हा तुम्हाला माहीत असते की मी मोठा लॉस घेऊ शकतो. जर तुम्हाला माहीत असेल की मी फक्त एक हजार गमावणार आहे, तर भीती कमी होते. माझं तिसरं कारण आहे प्रत्येक ट्रेडच्या निकालावर जास्त लक्ष देणे. तुम्ही फक्त नफा किंवा तोटा किती झाला यावर लक्ष केंद्रित करता, ट्रेडिंगच्या प्रोसेस लक्ष देत नाही. प्रत्येक चांगल्या ट्रेडरला लॉसेस होतात, पण तोटा झाल्यानंतर तुम्ही स्वतःला विचारता का, माझी स्ट्रॅटजी बरोबर होती का? जर तुमची प्रतिक्रिया बरोबर असेल तर निकाल काही असो, तुमचा आत्मविश्वास डगमगणार नाही. माझं चौथं कारण आहे पास्ट लॉसेस. मनात असलेला आघात. मागील मोठा लॉस तुमच्या मनात इतका बसलेला असतो की पुढील ट्रेड घेताना तुम्ही योग्य सेटअप असून असूनही पूर्ण पोझिशनल साईज घेत नाही किंवा ट्रेड अर्ध्यातूनच बंद करता. याला इमोशनल बॅगेज म्हणतात. आणि माझं पाचवं कारण आहे ओव्हर ट्रेडिंग किंवा बदला, रिव्हेंज ट्रेडिंग करणे. एकदा लॉस झाला की तो लगेच भरून काढण्याची घाई होते. तुम्ही नियम विसरता, जास्त पोझिशन घेता आणि पुन्हा मोठा लॉस करून बसता. या चक्रात या चक्रात अडकल्यामुळे आत्मविश्वास पूर्णपणे तुटून जातो. तुमचा ट्रेडिंगमध्ये आत्मविश्वास वाढण्यासाठी तुम्ही हे पाच प्रभावी उपयोग उपाय करू शकता. नंबर एक, ट्रेडिंग जर्नल तयार करा आणि ते नियमित वापरा. हे खूप महत्त्वाचं आहे. फक्त P N P N L, profit and loss न पाहता प्रत्येक ट्रेड का घेतला, तुमची मानसिकता, माइंडसेट काय होती आणि तुम्ही नियम पाळले का ना का हे लिहा. जेव्हा तुम्ही तुमचे चांगले ट्रेड पुन्हा वाचता, तेव्हा तुमच्या स्ट्रॅटेजीवर आणि स्वतःवर विश्वास वाढतो. नंबर टू, रिस्क मॅनेजमेंटचा नियम. दगडावरची रेघ समजा. तुमचा नियम पक्का करा. एक ट्रेडवर माझ्या कॅपिटलच्या एक पर्सेंटपेक्षा जास्त रिस्क राहणार नाही. रिस्क रिवॉर्ड रेशिओ उदाहरणामध्ये तुम्हाला one is to two, one is to three निश्चित करा. टिप: लॉस बुक करताना तुम्हाला दुःख होणार नाही, कारण तुम्हाला माहीत आहे की तुम्ही फक्त तुमच्या नियमानुसार लॉस घेतला आहे. यामुळे इमोशनल बाजू बाजूला राहतात. कधीही ट्रेडिंगमध्ये लहान सुरुवात केली पाहिजे. लहान विजयाचा आनंद साजरा करा. लगेच मोठ्या प्रॉफिटची अपेक्षा ठेवू नका. सुरुवातीला पोझिशनल साईज लहान ठेवा. तेव्हा आत्मविश्वास हळूहळू वाढू लागेल. आपले छोटे यश साजरे करा. नंबर चार, फक्त ट्रेडिंग ट्रेडिंगच्या प्रोसेसवर लक्ष केंद्रित करा. स्वतःलाच विचारा, माझी स्ट्रॅटेजी, रिस्क मॅनेजमेंट आणि ट्रेडिंग प्लॅन बरोबर होता का? जर उत्तर होय असेल, तर लॉस झाला तरी तुम्ही जिंकला आहात. तुमचा आत्मविश्वास तुटणार नाही, कारण तुम्ही एक शिस्तबद्ध, डिसिप्लिन ट्रेडर म्हणून काम केले आहे. उपाय पाचवा, मानसिक तयारी, मेंटल प्रिपरेशन. आत्मस्वीकृती, सेल्फ ॲक्सेप्टन्स. सेल्फ ॲक्सेप्ट करायला शिका. ट्रेडिंग सुरू करण्यापूर्वी शांत बसा. तुमची नियमाची उजळणी करा. स्वीकारा की लॉस ट्रेडिंगचा भाग आहे. तुम्हाला एक उत्कृष्ट खेळाडू ज्याने नियमाचे पालन केलं, मग निकाल काहीही असो. नकारात्मक विचार दूर ठेवून सकारात्मक, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा. माझा प्रमुख मुद्दा हे आहे, मला या व्हिडिओमध्ये हे सांगायचं आहे की ट्रेडिंगमध्ये आत्मविश्वास राखणे हे मिळवण्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे. आत्मविश्वास म्हणजे मी कधीच लॉस करणार नाही असे नाही, तर आत्मविश्वास म्हणजे मी माझ्या नियमानुसार काम करेन, मग निकाल काहीही असो, हा विश्वास. तुम्हाला कोणता मुद्दा सर्वात जास्त महत्त्वाचा वाटला? खालील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, Subscribe करा आणि तुमची मित्रासोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.